गुलमोहर रोडवरील संपर्क कार्यालयात केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत योजनेच्या कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. सुवालाल गुंदेच्या जैन ओसवाल पतसंस्थेचे चेअरमन संतोष गांधी यांच्या हस्ते कॅम्पचे उद्घाटन झाले. तसेच सुनील रामदासे यांच्या हस्ते लाभार्थींना आयुष्मान कार्डचे वितरण करण्यात आले. यावेळी भाजपाचे शहर विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्र गंधे, प्राध्यापक राजेंद्र काळे, शहर उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, छाया राजपूत, रेखा विधाते, संदेश रपारिया, सुनील सकट, अशोक भोसले, ऋग्वेद गंधे, भाग्यश्री कुलकर्णी आदी पदाधिकारी उपस्थित होते. हा कॅम्प दोन दिवस चालणार आहे. नागरिकांचा उत्तम प्रतिसाद या कॅम्पला मिळाला. आयुष्मान भारत ही योजना सर्वसामान्य नागरिकांना आधार देणारी केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांना मोफत पाच लाख रुपयांचे विमा सुरक्षा कवच या योजनेने दिले आहे. त्यामुळे ज्या नागरिकांनी अद्याप आयुष्मान भारत योजनेचे कार्ड काढले नाही अशांनी त्वरित भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी बोलताना संतोष गांधी यांनी केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.